कोई अपने को
कोई नहीं, तुम भी तुम भी नहीं कर सकते ना, तुम भी नहीं लटक सकते ना.
हाँ? हम लटक सकते हैं, पर अभी कैसा शादी
मैं तुमको देता ना हजार रुपए, तुम लटक के दिखाओ, मैं तुमको दो हजार रुपये देता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो मांगीतुंगीला. मांगीतुंगीला यात्रा आहे म्हणून आम्ही आता चाललोय फॅमिली सोबत. माऊ आहे, योगिता आहे, योगिताने कॅमेरा पकडला आहे आणि मी ड्रायव्हिंग करतो. मित्रांनो, आता निघालो आम्ही ताराबादवरनं मांगीतुंगीला. अं, इथून Mangitungi ताराबादवरनं दहा किलोमीटर आहे मित्रांनो. आता Mangitungi फाटा लागेल. मी आता ताराबादून पुढे निघालोय. आता मांगीतुंगीचा फाटा एक किलोमीटर बाकी आहे. अं, जाऊया मांगीतुंगीला. आजचा तिसरा दिवस आहे मांगीतुंगीचा, यात्रेचा तिसरा दिवस आहे. आज शेवटचा दिवस आहे वाटतं. तीनच दिवस यात्रा असते, तीन का चार दिवस. चार दिवसात यात्रा उठून जाते. तर चला, आपला तिसरा दिवस आहे आज, जाऊया यात्रा बघूया. तुम्ही जर मांगीतुंगीची यात्रा बघितली नसेल तर आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून बघून घ्या तुम्ही यात्रा. कमेंट करून मला सांगा की आमची मांगीतुंगीची यात्रा कशी वाटते ते. अं, आपल्या सट्याना सट्यानाच्या यात्रेला पण जातो आपण आणि मांगीतुंगीच्या यात्रेला पण जातो दरवर्षी. तर चला जाऊया, कंटिन्यू करा ब्लॉग आणि कशी वाटते यात्रा कमेंटद्वारे कळवा. चला जाऊ आता, कंटिन्यू करा ब्लॉग, शेवटपर्यंत ब्लॉग बघा. आणि आजचा ब्लॉग पण मस्त होईल. माऊ पण आहे, माऊ लागो. माऊ तर चालू होतं यात्रेला चला यात्रेला चला चला म्हटलं, त्याच्यासोबत आमचंही फिरणं होऊन जातं आणि त्याची मज्जा होऊन जाते. तर चला आता Mangitungi तर फाटा लागेल, तो पण दाखवतो तुम्हाला. हा बघा मित्रांनो, इकडे पिंपळनेर जातो हा सरळ रस्ता आणि Mangitungi इकडे दिले बघा, सहा किलोमीटर बाकी आहे. हा Mangitungi फाटा आहे. अं, हा सरळ यायला जातो मित्रांनो. अं, सरळ आपण पिंपळनेर जाऊ शकतो. पिंपळनेरपासून गुजरात गुजरातला मध्ये बी जाऊ शकतो हा रस्ता. आणि हा बघा इकडे मांगीतुंगीचा फाटा आहे आणि यात्रा असल्यामुळे खूप गर्दी आहे या रस्त्याला. असे कायम कायम गर्दी नाही राहत, आता यात्रेमुळे जास्त गर्दी आहे. आणि सायंकाळची यात्रा म्हणजे रात्रीची एवढी राहत नाही. तर बघू आपण आता. आता वाजताय आपले पाच पाच वाजता आपण यात्रेला जातोय. एक दीड तास थांबू आणि निघून येऊ. योगिता बसली गाडीमध्ये. काय बोलायचं आहे दोन तीन शब्द?
नाही.
हा का बरं माऊ तुला काहीच बोलायचं नाही?
नाही. मला बरं नाही.
बाबा योगिताला बरं वाटत नाही तरी चालली यात्रेला. खूप हाऊस होती यात्रेची. हे बघा मित्रांनो, अं, इकडे हा रस्ता कारखान्याकडे जातो, साखर कारखान्याकडे, द्वारकाधीश साखर कारखाना. आणि इकडे मांगीतुंगीला जातो. हा बघा मांगीतुंगीचा डोंगर दिसला.
तर मित्रांनो, एकदा आपण Mangitungila पोचलोय आणि गाडी इथं पार्किंग लावून दिली. अं, हे बघा, फक्त इथं पार्किंगचे शंभर रुपये आहेत, शंभर रुपये पार्किंग. तर गाडी लावून दिली, बघू शकता इकडं सगळी पार्किंग आहे. आणि इकडे बघू शकता तिकडे का लांब आहे मेला, एवढं लांब आपल्याला पाय पाय चालत जायचं आहे आता या रस्त्याने. तर चला, माऊला पहिले पाणी पा, त्याला पाण्याची तीच तहान लागून गेली, त्याला पहिले पाणी पाजूया. चला, अहो, मांगी तुंगीचा डोंगर तिकडे.
हो चॅनल मध्ये पण मला पण पाठवतो, मी पण दाखवलो लोकांना. चला गेम चालू, टाइम चालू. याला म्हणता पकड वारंवार दोन मिनिटात दोन हजार. नशिबाचा रे भाऊ, ताकदीचा खेळ आहे. फक्त दोन मिनिटात दोन हजार आहे भाऊ. चला जिमवाले भरतीवाले पोरं इकडे कॅमेरा दाखवा. फक्त दोन मिनिटात दोन हजार आहे. नशिबाचा रे भाऊ, ताकदीचा खेळ आहे. नशिबाचा रे भाऊ, ताकदीचा खेळ आहे. फक्त दोन मिनिटात दोन हजार.
कोणीच नाही करू शकत, कोणीच नाही लवकर, आपण नाही करू शकत.
चला जिमवाले भरतीवाले पोरं इकडे कॅमेरा दाखवा.
किती बी राहू दे, किती बी राहू दे, ताकदवाला नाही होत.
फक्त दोनच मिनिटात दोन हजार आहे भाऊ इकडे. चला
फॅमिली सोबत आलेली दादा, फॅमिली आलेली.
हम्म.
याला म्हणता पकड वारंवार दोन मिनिटात दोन हजार.
थोडासा राहिलं पाहिजे, थोडासा.
कोई सक्सेस हुआ है क्या इधर?
इधर इधर नहीं हुआ, पीछे वो बोकर बोकर दंगी क्या नाम है वो, हाँ बोकर, उस यात्रा में एक जन दिखा है.
हाँ भोकरदन एक ही मुझे लाखों में एक होगा ना वो.
हाँ सबका वीडियो वीडियो फोटो दिखा सकते. कभी कभी ना, कभी कभी कोई ऐसा दिखता है तो अपने किस्म पैसे नहीं रहते और कभी कभी आ जाते हैं ऐसा.
यहाँ पर कोई नहीं, यहाँ पर कोई हुआ क्या सक्सेस विनर?
अभी अभी तक नहीं हुआ. जो है वो अपन रियल बोलता है नहीं कोई का अपने को विनर चाहिए.
कोई नहीं. तुम भी तुम भी नहीं कर सकते ना, तुम भी नहीं लटक सकते ना.
हाँ नहीं हम लटक सकते हैं पर अभी कैसा शादी भी होगा.
मैं तुमको देता ना हजार रुपये, तुम लटक के दिखाओ, मैं तुमको दो हजार रुपये देता.
हाँ देखो कैसा मालूम है क्या, ये मैंने गेम निकाला है और ये मैंने गेम निकाला है, जो रिंग वाला रहता है उसको अपन बोलते हैं क्या रिंग फेंक के बताओ, बोलते क्या?
हाँ हाँ
नहीं ना, वो रिंग फेंक के बताता है क्या बरोबर? नहीं ना. तो ये गेम है ना, जिसका उसका स्टॅमिना देखने का अपने को.
हाँ बराबर.
टाइम नाही तो ना.
बघितलं का? ठीक आहे, चला. हो, हे बघा मित्रांनो, हे जे लटकलेत ते एक मिनिटाच्या पुढे सुद्धा जाणार नाही, एक मिनिट सुद्धा टिकू शकत नाही ते. बघू शकता तुम्ही, आता पंधरा सेकंद झाले, एक मिनिट सुद्धा होणार नाही. बघू शकता लगे पडतील बघा, चाळीस सेकंदच्या आसपास जातील ते, चाळीस पंचेचाळीस सेकंद, ते पण खूप झाले.
चला नशिबाचं नाही ताकदीचा खेळ आहे.
ते बघा किती झाले, किती किती सेकंद, तीस सेकंद.
तीस सेकंद.
फेल फेल गेम आहे हा, कोणी सक्सेस नाही इथं. आता कसं वाटतं काय माहिती आज माझा त्याला जीव घाबरतो. माऊ बी बसणार आहे बघा, माऊ हा तो बसतो का तू? बस पहिल्यांदा बसतोय का तू? मग बसला होता पहिले? कुठे बसला होता? कोणत्या गावाला बसला होता? हा माहित नाही तुला? Mangitungi.
थोडा मिस झाला बघा, तुमची आठवणच पडली बा.
अहो इकडे इकडे.
आमची आठवण आली का तुम्ही कॉल केला का आम्हाला? आम्ही
दहा मिनिटाचा फरक होता, दहा मिनिटाचा फरक, दहा मिनिटं.
केला.
हा, एक तास झाला,
नाही झालं ना स्वराचं बाप्पा, आता नाही झालं.
एक तास बी झाला नाही अजून. तर हे समोर बघू शकता मित्रांनो, हे दावलमध्ये बाबांचा दर्गा आहे अंतापूर, आणि हे आहे आपलं मांगीतुंगीचा डोंगर.
काय दावलमली बाबांचं मंदिर आहे ना.
एकदम समोरच्या समोर आहे, फक्त बॅक साईडला दावलमध्ये बाबांचा दर्गा लागतो. घड्याळ घेतो, त्याला कायम घड्याळच आवडतं, दुसरं काही आवडत नाही त्याला. तर बघा मित्रांनो, मावळ रडायला लागला. अं, त्याला ना काहीतरी घ्यायचं होतं, त्याने आता काय काय घेतलं माहिती आहे का? हे बघा, बॉल पण घेतला, घड्याळ घेतलं, अजून काय घेतलं त्याला?
बॉल आणि घड्याळच घेतलं.
हा, अजून तो काहीतरी मागत होता.
रिमोट कंट्रोल गाडी.
आज रिमोट कंट्रोल त्याच्या शंभर घे- घेतल्या गेल्या, शंभर गाड्या घेतल्या गेल्या आणि शंभर फेकल्या गेल्या.
गाडी किती गाडी?
तरी तरी मागतोय अजून सगळ्याची यात्रा बाकी आहे ना. चल चल बेटा, हम्म? चल ना, चल ना,
चल बेटा चल चल, हो चल.
चल चल चला मग, बस ना गाडीमध्ये बस, चल
द्या गाडीत बसवा आणि तिथपर्यंत घेऊन चला, घेऊन द्या, चला जाऊ.
चल.
हा.
फायनली आपण ताराबादला पोहोचलोय मित्रांनो. हे बघू शकता समोर ही ताराबादची अंतापूर चौफुली, M S R D C, Maharashtra State Road Development Corporation. तर चला मित्रांनो जेवायला. तर बघू शकता, अं, हॉटेलवरून पार्स पार्सल आणलं, जेवण करतो, कारण की खूप उशीर होऊन गेला होता आम्हाला. अं, नऊ वाजून गेले होते ना, तर नऊ वाजता आम्ही यात्रेमधून आलो, इथं पोहोचलो, पार्सल घेतलं, आता जेवण करतो आणि झोपतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असणार तर. Bye bye, good bye.